अध्यक्ष कैलासवासी संगय्या स्वामी यांचे परमस्नेही म्हणजेच माझे आजोबा यांचे परमस्नेही सोनटक्के काका, तसंच आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर आणि आजच्या मुख्य कार्यक्रमासाठी जमलेले गुणवंत विद्यार्थी, यशवंत विद्यार्थी आणि त्यांचे माता पालक, पिता पालक, तसंच या कार्यक्रमाचं आयोजन करणारे आयडियल कोचिंग क्लासेसचे संस्थापक श्री सावंत सर. सर्वप्रथम मी सावंत सरांचं आभार मानते की ज्यांनी आम्हाला हे व्यासपीठ निर्माण करून दिलं आणि इथं दोन शब्द विद्यार्थ्यांशी हितगुज करण्याची संधी प्राप्त करून दिली. ज्या विद्यार्थ्यांना बक्षीस मिळालं, गुणवंत ठरले, त्या यशस्वी विद्यार्थ्यांचं मनपूर्वक अभिनंदन. आणि ज्या विद्यार्थ्यांचं बक्षीस थोडक्यामध्ये हुकलेलं आहे, जे पात्र ठरू शकले नाही, अशाही सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन. कारण त्या विद्यार्थ्यांनी या परीक्षेत जेवढा अभ्यास केला होता त्याच्यापेक्षा जास्त मेहनत करून पुढील वर्षी या बक्षिसासाठी पात्र ठरावं ही अपेक्षा मी व्यक्त करते. यश जर मिळवायचं असेल तर त्यासाठी मेहनत करावी लागते. प्रामाणिकपणे प्रयत्न केला तरच तुम्हाला यश प्राप्त होतं. यश प्राप्त करणे, मेहनत तर सर्वच विद्यार्थी करतात, पण जे विद्यार्थी यशस्वी होतात त्यामागचं कारण म्हणजे त्या विद्यार्थ्यांनी एक ध्येय निश्चित केलेलं असतं. लहानपणापासूनच तुम्ही ध्येय निश्चित करा, तुम्हाला कोणत्या ध्येयापर्यंत पोहोचायचं आहे हे ठरवा आणि मग ते ध्येय मिळवण्यासाठी कोणते प्रयत्न करणं आवश्यक आहे हे ठरवा. म्हणजे तुम्ही कमी श्रमामध्ये अधिक यश संपादन करू शकाल. आणि विशेष म्हणजे चाकूरमध्ये शैक्षणिक वातावरण निर्माण करून या आयडियल कोचिंग इन्स्टिट्यूट म्हणजे सावंत सरांनी विद्यार्थ्यांना यश संपादन करण्याचा एक मार्ग निर्माण करून दिलेला आहे. इथं कोचिंग क्लास निर्माण व्हायच्या अगोदर विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी लातूर, उदगीर यासारख्या शहराचा शहरांचा आधार घ्यावा लागायचा, पण सावंत सरांनी तुम्हाला शिक्षणासाठी इतरत्र कोठेही न जाता आपल्याच घरी राहून आपल्याला चांगल्या प्रकारे अभ्यास करता यावा यासाठी हे शैक्षणिक वातावरण निर्माण केलेलं आहे. आणि दररोज मी पाहते की हजारो विद्यार्थी त्यांच्या हाताखाली ज्ञान मिळवण्याचं काम करतात आणि एका दृष्टीनं ते आमच्या शाळेला सहकार्य करतात.
कारण शाळेमध्ये शिकवलेल्या भागाचं दृढीकरण करण्याचं काम यांच्या इन्स्टिट्यूटमध्ये होतं. म्हणून तुम्हाला जर यशस्वी विद्यार्थी बनायचं असेल, तुमच्या आईवडिलांचं एक स्वप्न पूर्ण करायचं असेल, प्रत्येक आईवडिलांची एक अशी इच्छा असते की जे आपण स्वप्न पूर्ण करू शकलो नाही ते स्वप्न आपल्या पाल्यांनी पूर्ण करावं अशी त्यांची अपेक्षा असते. आणि मग ती त्यांची अपेक्षा पूर्ण करण्यासाठी फक्त थोडंसं तुम्हाला कष्ट करायचं आहे. या लहान वयामध्ये जर तुम्ही कष्ट केला तर तुमचं आणि तुमच्या आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करू शकाल. आणि त्याच्यासाठी आज शैक्षणिक वातावरण तुम्हाला लाभलेलं आहे. आई वडील स्वतःच्या इच्छा अपेक्षा पूर्ण न करता तुम्हाला आवश्यक असलेल्या शैक्षणिक साहित्याची उपलब्धता निर्माण करून देत आहेत. मिळालेल्या या संधीचं सोनं करा एवढीच मी तुम्हाला सूचना करते. आणि पुन्हा एकदा ज्या विद्यार्थ्यांना बक्षीस मिळालेलं नाही त्यांनी पुढच्या वर्षी बक्षीस घ्यावं आणि यशस्वी विद्यार्थ्यांचं पुन्हा अभिनंदन करून मी माझे दोन शब्द संपवते.
धन्यवाद.